विद्यार्थी उच्च शिक्षण घेत असतानाच मानवी जीवनमूल्य, नेतृत्वगुण, व्यवस्थापन कौशल्य, प्रभावी संवाद शैली आणि व्यावसायिक कौशल्य विद्यार्थ्यांनी अंगीकृत करणं तसेच शिक्षणासोबत विद्यार्थी माणूस म्हणून देखील घडला पाहिजे आणि त्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, या उद्देशानं जेएसपीएम hadapasar संकुलातील जयवंतराव सावंत पॉलिटेक्निकमधील ऑटोमेशन अँड रोबोटिक्स डिपार्टमेंटच्या वतीनं विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकासाचे धडे देण्यात आले. यावेळी सरस्वती पूजनानं आणि मान्यवरांच्या स्वागताने कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. प्राचार्य doctor Subhash Devkar, automation and robotics डिपार्टमेंटचे विभाग प्रमुख डॉक्टर विनोद कुमार चंदनकर, माहिती आणि तंत्रज्ञान विभागाचे विभाग प्रमुख संजीवनी बारसकर यावेळी उपस्थित होत्या. Motivational speaker, N L P practitioner तसेच international mind education specialist South Korea Ashok Waghmare यांनी व्यक्तिमत्व विकास होण्यासाठीचे राहणीमान, कला आणि गुण जोपासना यावर तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या विषयावर व्याख्यानही दिलं. सदरील कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विभाग प्रमुख डॉक्टर विनोद कुमार चंदनकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक किरण चव्हाण, प्राध्यापक पूनम पवार यांनी मेहनत घेतली आहे. जेएसपीएम प्रत्येक विद्यार्थ्याला व्यक्तिमत्व विकास, तांत्रिक कौशल्य, तांत्रिक क्षेत्रामध्ये क्षमता आणि कौशल्यवाढीसाठी पूर्ण क्षमता प्रदान करण्यासाठी वचनबद्ध आहे, असा विश्वास देखील hadapasar संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत यांनी यावेळी व्यक्त केला आहे.